India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. एकोणीस फेब्रुवारी अर्थात महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण राज्यभरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात येते. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तथा भारतीय जनता पक्ष पूर्वचे शहराध्यक्ष अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करण्याकरिता तसेच शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरे करण्याकरिता अंबरनाथ भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथ पूर्व येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्थित शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांचा जयघोष करीत शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, संजय अदक, दीपक कोतेकर, जिल्हा सरचिटणीस भरत फुलोरे, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम मंडळ शहराध्यक्ष राजेश कौठाळे, विश्वासराव निंबाळकर, सरचिटणीस दिलीप कणसे, जोसेफ लोपेज, संतोष शिंदे, संदीप विशे, दत्ता देशमुख, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांजी धल, रूपसिंग धल, विक्रम चव्हाण, दुर्वेश राणा, राजू कुलकर्णी, प्रवीण महाजन, सुरेश जाधव, नितीन परब, सुधाकर जाधव, महेश मोरे तथा महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर, माजी नगरसेविका अनिता भोईर, मंजू धल, माधवी सिंग, युवती अध्यक्षा रुपाली लठ्ठे, उज्ज्वला कबरे, आशा देशमुख, पूनम जाधव तथा अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व जनसामान्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी सर्व उपस्थितांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच शिवजयंतीच्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्रँड मराठा फाउंडेशन तथा नेर फार्मास्युटिकल्स आयोजित मोफत वैद्यकीय तपासणी शिबिरास भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी उपस्थित मान्यवरांसहित सदिच्छा भेट देत या स्तुत्य अशा अत्यावश्यक उपक्रम आयोजनाबाबत कौतुक तसेच त्यांना पुढील वाटचालीबाबत शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
आज शिवजयंतीनिमित्त सर्व हिंदू बांधवांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी ग्रँड मराठा फाउंडेशनच्या वतीने कोविडसाठी लागणारं जे काही औषध आहे तर ते आपल्याला सर्वांना या ठिकाणी नागरिकांना मोफत देण्यात येत आहे. आणि इतकी मोठी मोहीम ग्रँड मराठा फाउंडेशनने हाती घेतल्याबद्दल या सर्व आयोजकांचं मी सर्व मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी जी ही चळवळ चालू केलेली आहे ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतील असे मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. तर तावडे यांचे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं खरोखरच मनापासून मी आभार मानतो. आमच्यासारखी लोक येतात, मॉबने जमा होतात, महाराजांना हार घालतात, परंतु ही खरोखर जनसेवा चांगली आहे की त्यांनी या ठिकाणी लोकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. आज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सर्वात जास्त मृत्यू महाराष्ट्रात झालेले आहेत आणि याची दखल घेऊन त्यांनी आज या ठिकाणी मोफत औषधं एक किट देण्याचं सर्व नागरिकांना ठरवलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून परत एकदा खूप खूप आभारी आहे आणि असंच कार्य तुमचं पुढे चालत राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.